Hello aspirants, मी मिथुन भोसले आजच्या चालू घडामोडीच्या सेशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत करतो. नोव्हेंबर महिन्याचा आज आपण एक नवीन टॉपिक सुरू करतोय, तो म्हणजे संरक्षण. सुरू करूया आजचं आपलं इंटरेस्टिंग लेक्चर. पहिली न्यूज अतिशय महत्त्वाची आहे. भारताच्या नौदलाच्या ताफ्यामध्ये आणखीन एक युद्धनौका त्या ठिकाणी समाविष्ट झालेली आहे आणि ते एका शहराच्या नावावरून तिचं नामकरण करण्यात आलेलं आहे. ओके, सो ती युद्धनौका काय आहे तर ती आहे I N S Surat. आयोग प्रश्न विचारू शकतो तुम्हाला, महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. ओके, सो बेसिकली ह्या ज्या काही युद्धनौका असतात त्या कुठल्या ना कुठल्या तरी क्लासमधल्या त्या ठिकाणी असतात आणि कुठला तरी तिचा प्रकार असतो. सो ही जी काही युद्धनौका आहे ती कुठल्या श्रेणीमधली आहे तर विशाखापट्टणम श्रेणीमध्ये. सो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की I N S Surat ही विका विशाखापट्टणम श्रेणीतील एखादी युद्धनौका किंवा एखादी मिसाईल डिस्ट्रॉयर आहे. सो विशाखापट्टणम श्रेणीतील ही चौथी आणि शेवटची स्टेल्थ गायडेड मिसाईल डिस्ट्रॉयर आहे. ओके, आता शब्द थोडे फोड करूयात म्हणजे तुम्हाला समजेल. स्टेल्थ म्हणजे अशी एखादी युद्धनौका, असे एखादं जहाज जे शत्रू राष्ट्राच्या त्या ठिकाणी जहाजाच्या रडाराच्या टप्प्यात येत नाही. सो रडाराच्या टप्प्यात न येणारी जी जहाजं असतात त्यांना स्टेल्थ म्हणतात. आणि दुसरी आहे ही विनाशिका. कशी आहे? गायडेड मिसाईल डिस्ट्रॉयर, म्हणजे या युद्धनौकेवरती काही मिसाईल्स त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे शत्रू राष्ट्रांच्या जहाजांचा वेध घेण्यासाठी. सो दोन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ही विशाखापट्टणम श्रेणीतील युद्धनौका आहे, पण कशासाठी आहे, तिचं स्पेशलायझेशन काय आहे तर ती एक स्टेल्थ गायडेड मिसाईल डिस्ट्रॉयर त्या ठिकाणी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, राष्ट्रपती असतील, उपराष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील यांच्याच हस्ते मोस्ट ऑफ the times या युद्धनौकांचं लोकार्पण किंवा अनावरण केलं जातं. परंतु गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी या I N S सुरतचं त्या ठिकाणी अनावरण केलेलं त्या ठिकाणी आहे. ओके, गुजरातमधील शहराच्या नावावरून नामकरण करण्यात आलेली ही पहिलीच युद्धनौका आहे. सगळ्यांना माहीत आहे हे जे काय सुरत आहे ते गुजरातमधलं शहर आहे. सो पहिल्यांदाच अशा प्रकारे एका युद्धनौकेला गुजरात शहराच्या नावावरून नामकरण करण्यात आलेलं आहे. माझगाव डॉक लिमिटेडमधून त्याचं उत्पादन केलंय. प्रकल्प पंधरा बी अंतर्गत याची उत्पादन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण सुरुवातीला म्हटलं की विशाखापट्टणम श्रेणीतील ही चौथी स्टेल्थ गायडेड मिसाईल डिस्ट्रॉयर आहे. मग आपल्याला माहित पाहिजे ह्याच्या अगोदर कुठल्या कुठल्या युद्धनौका त्या ठिकाणी समाविष्ट झाल्या त्या विशाखापट्टणम श्रेणीमधल्या. तर पहिली आहे ऑब्व्हियसली I N S Visakhapatnam, दुसरे आहे मोर्मुगाव आणि तिसरे आहे I N S Imphal. इथं लिहिले बघा मी, प्रोजेक्ट पंधरा बी अंतर्गत या चार युद्धनौका त्या ठिकाणी आहेत, विशाखापट्टणम, मोर्मुगोवा, इम्फाळ आणि सुरत. ओके, येस, आलं सगळ्यांना लक्षात. चलो, नंतर प्रलय नावाचं क्षेपणास्त्र आहे, त्या प्रलय क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी झालेली आहे.
कुठल्याही क्षेपणास्त्राची एक कॉमन गोष्ट लक्षात ठेवा की त्याची चाचणी जी आहे ती मोस्ट ऑफ the times एकाच ठिकाणी होते, ते म्हणजे ओडिशातलं अब्दुल कलाम बेट. पूर्वी त्याला व्हीलर बेट असं देखील म्हटलं जायचं, परंतु त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. सो ओडिशा इथलं जे काही अब्दुल कलाम बेट आहे तिथंच मोस्ट ऑफ the times क्षेपणास्त्रांच्या चाचण्या त्या ठिकाणी होत असतात. प्रत्येक क्षेपणास्त्राचा एखादा प्रकार असतो. हे जे क्षेपणास्त्र आहे ते जमिनीवरून जमिनीवर मारा करणारं लघु पल्ल्याचं क्षेपणास्त्र आहे, म्हणजे कमी अंतरावर मारा करण्याची क्षमता आहे. याचा पल्ला आहे दीडशे ते पाचशे किलोमीटर आणि पाचशे ते हजार किलो इतके अण्वस्त्र वाहण्याची त्याची क्षमता आहे. म्हणजे त्याच्यावरती पाचशे ते हजार किलोपर्यंतचे न्यूक्लिअर वॉरहेड्स आपण त्याच्यावर तैनात करू शकतो आणि त्याच्या माध्यमातून अटॅक करू शकतो. सो प्रलय हे जमिनीवरून जमिनीवर मारा करणारं लघु पल्ल्याचं म्हणजे कमी अंतरावर मारा करणारं क्षेपणास्त्र आहे. दीडशे ते पाचशे किलोमीटरची रेंज त्याची त्या ठिकाणी आहे. नंतर फार महत्वाची गोष्ट आहे, त्याचं नाव आहे S four hundred. Okay, so S four hundred ही एक हवाई संरक्षण प्रणाली आहे जी आपण रशियाकडून खरेदी केलेली आहे. सो आयोग प्रश्न विचारू शकतं की एस फोर हंड्रेड नावाची हवाई संरक्षण प्रणाली आपण कोणत्या देशाकडून खरेदी केलेली आहे? सो ती आहे त्या ठिकाणी रशिया. सो बेसिकली ही प्रणाली काय आहे, जर एखाद्या वेळेला शत्रू राष्ट्रांची क्षेपणास्त्र, ड्रोन्स एखाद्या विशिष्ट ठिकाणावर हल्ला करणार असतील तर ह्या ड्रोन्सला आणि क्षेपणास्त्रांना हवेतच नष्ट करण्याची क्षमता असणारी जी काही रॉकेट प्रणाली आहे त्याला आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो S four hundred. So four hundred काय आहे तर चारशे किलोमीटर पर्यंत त्याची रेंज त्या ठिकाणी आहे. चारशे किलोमीटरच्या एरियाचं त्या ठिकाणी कंटिन्युअसली सर्व्हिलन्स करण्याची क्षमता आहे. जर एखादं शत्रू राष्ट्राचं विमान असू द्यात, क्षेपणास्त्र असू द्यात, ड्रोन असू द्या, जर एखाद्या विशिष्ट ठिकाणी येऊन जर आदळणार असेल तर अनालिसिस करून ते परकीय देशाचं आहे, ते थ्रेट आहे असं समजून त्याला हवेतच नष्ट करण्याची क्षमता असलेली ही एस फोर हंड्रेड नावाची प्रणाली त्या ठिकाणी आहे. जरी ती एस फोर हंड्रेड या नावानं आपण रशियाकडून खरेदी केलेली असली तरी त्याला आपण एक भारतीय नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे, त्याचं नाव आहे सुदर्शन. आयोग प्रश्न विचारू शकता, हा पण एक महत्त्वाची गोष्ट आहे की एस फोर हंड्रेड जी आपण खरेदी करणार आहे त्याला नाव आपण काय दिलेलं आहे तर सुदर्शन. हे सुदर्शन नाव कुठून आलं तर सगळ्यांना माहित आहे श्रीकृष्ण जे आहेत, ओके, ह्या श्रीकृष्णाचं शस्त्र म्हणून आपण सुदर्शन चक्र बघतो बघा. श्रीकृष्णाची जर तुम्ही कधी फोटो बघितलं किंवा महाभारत वगैरे बघितलं तर श्रीकृष्णाच्या हातात ते सुदर्शन चक्र असतं बघा. ते सुदर्शन चक्र जे आहे त्याच्यावरून त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. पस्तीस हजार कोटी रुपयांना आपण ही जी प्रणाली आहे ती रशियाकडून खरेदी केलेली आहे. ओके, नंतर मधमाशांची पोळी जी आहे ती सीमेवरची गुन्हे त्या ठिकाणी रोखणार आहे. अतिशय महत्त्वाचा उपक्रम त्या ठिकाणी आहे. सो केंद्र सरकारनं सीमेवरची जी काही गावं आहेत त्यांच्या विकासासाठी व्हायब्रंट विलेज नावाचा एक प्रोग्राम सुरू केलेला आहे आणि ह्या व्हायब्रंट विलेज प्रोग्राम अंतर्गत बी एस एफनं अशा प्रकारे मधमाशांची पोळी उभारण्याचा निर्णय जो आहे तो त्या ठिकाणी घेतलेला आहे. लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्सला ही न्यूज आलती. सो माझा reference most of the times newspaper असतो, त्यामुळे जर आयोगाने न्यूजपेपरवर प्रश्न विचारला तर तुम्हाला यावं किंवा तसा रेफरन्स असला तर तुम्हाला चालू घडामोडीमध्ये हे यावं म्हणून मी मुद्दामून हे टाकलेलं आहे. ओके, केंद्रीय आयुष मंत्रालय जे आहे, आयुष्य नाही आयुष, आयुर्वेदा, योग, युनानी, सिद्ध आणि होमिओपॅथी हे जे काही ट्रेडिशनल उपचार पद्धती आहेत त्याच्यासाठी डेडिकेटेड भारतातलं एक आयुष मंत्रालय, त्या आयुष मंत्रालयानं त्यांना सहकार्य केलेलं आहे. याचा उद्देश काय आहे तर सीमेजवळ सोने, चांदी, अंमली पदार्थ आणि गुरांची तस्करी यांचे यांची तस्करी आणि याच्या संदर्भातले जे काही गुन्हे आहेत त्यांना रोखायचं त्या ठिकाणी आहे. उपक्रमाचं ठिकाण कुठ्या प्रकारे अशा प्रकारे हे जे काही मधमाशांची पोळी आहे ती उभा करण्यात आलेली आहे. तर नादिया नावाचा जिल्हा आहे भारत बांगलादेश सीमेवरती, तर ह्या सीमावर्ती भागांमध्ये पश्चिम बंगालमध्ये नादिया नावाचा जिल्हा आहे भारत बांगलादेश सीमेवरती, तिथं त्या ठिकाणी अशा प्रकारे ही मधाची पोळी जी आहे, मधमाशांची पोळी ती उभारण्यात आलेली आहे. स्थानिकांच्या मदतीने आजूबाजूला तुळस, एकांगी, सातमुळी, अश्वगंधा, कोरफड, मोहरीची लागवड केली जाणार आहे, ज्याच्या माध्यमातून जिथं जी काही झाडांना फुलं येतील त्याच्याकडे मधमाशा अट्रॅक्ट होऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणे मधाची पोळी उभारली जाते. तस्करांनी कुंपण तोडण्याचा प्रयत्न केल्यास मधमाशांकडून त्यांच्यावर हल्ला त्या ठिकाणी होईल. याच्यामुळे काय होईल, एकतर सीमा सुरक्षा होईल, सीमा सुरक्षा किंवा जी काही आपले सीमा आहेत त्यांची सुरक्षा मेंटेन केली जाईल, प्लस त्याच्या माध्यमातून स्थानिकांना मधुमक्षिका पालन व्यवसायाशी त्या ठिकाणी जोडलं जाईल, त्यामुळे त्यांना रेव्हेन्यू देखील त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतो. सो बेसिकली हा बी एस एचा एक उपक्रम आहे, भारत बांगलादेश सीमेवरती त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. नोव्हेंबरमध्ये बरेच महत्त्वाचे युद्ध सराव त्या ठिकाणी झालेले आहेत, ज्याच्यावर आयोग तुम्हाला प्रश्न विचारू शकतो. ओके, मित्रशक्ती नावाचा युद्ध सराव आहे जो भारत आणि श्रीलंकेच्या दरम्यान पार पडला, पुण्यातल्या औंध ह्या ठिकाणी हा पार पडलेला आहे. त्यामुळे आयोग प्रश्न विचारू शकतो की मित्रशक्ती नावाचा युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान पार पडला. नंतर वज्रप्रहार नावाचा युद्ध सराव आहे जो भारत आणि अमेरिकेच्या दरम्यान पार पडला, उमराई नावाचं ठिकाण आहे मेघालयमध्ये. नंतर सूर्यकिरण नावाचा युद्ध सराव आहे जो भारत आणि नेपाळच्या दरम्यान त्या ठिकाणी पार पडलेला आहे. नंतर काझिंद नावाचा युद्ध सराव आहे, नावावरून लक्षात आला असेल, K A Z for Kazakhstan आणि I N D for Bharat. So Kazind हा भारत आणि कझाकिस्तान मधला युद्ध सराव त्या ठिकाणी आहे. बोंगो सागर, ओके, बोंगो सागर हा युद्ध सराव जो आहे तो भारत आणि बांगलादेश दरम्यान त्या ठिकाणी आहे. बोंगोवरनं तुम्ही बांगलादेश लक्षात ठेवू शकता. नंतर आहे ऑस्ट्रा हिंद. ऑस्ट्रा हिंद कोणाच्या दरम्यान आहे तर भारत आणि ऑस्ट्रेलिया. ओके, जर त्याला आपण लिहायचं असेल तर ऑस्ट्रा हिंद असं त्या ठिकाणी लिहितो. ऑस्ट्रा म्हणजे ऑस्ट्रेलिया, हिंद म्हणजे हिंदुस्थान, म्हणजेच आपण भारत देखील त्या ठिकाणी म्हणू शकतो. नंतर भारत आणि युरोपियन युनियन नावाची जी काही संस्था आहे त्यांनी पहिला संयुक्त नौदल सराव जो आयोजित केला तो होता गिनीच्या आखात. त्याला नाव दिलेलं नव्हतं, परंतु युरोपियन युनियनमधले देश आणि भारताची नेव्ही यांच्यामधले गिनीच्या आखातामध्ये असा एक युद्ध सराव झालाय. नंतर पुढचा युद्ध सराव आपल्या दोन्ही देशाचे मित्रराष्ट्र जे आपल्याबद्दल खूप काळजी करत असतात, आपल्याला कधीच हल्ला वगैरे करत नाहीत, अतिशय शांत असणारे देश आहेत, त्यांच्या दरम्यान हा युद्ध सराव आहे. त्यांचं नाव आहे Sea Guardian. Sea Guardian three हा आपले अतिशय वेल विशर असणारे दोन देश, आपले काळजी करणारे देश चीन आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये हा युद्ध सराव झालेला आहे, सी गार्डियन. नंतर त्रिशक्ती प्रहार, नावावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की भारताच्या तिन्ही सेना दलांचा हा एकत्रित सराव आहे. त्रि म्हणजे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, हे जे काही तिन्ही सेना दल आहेत त्यांचा हा एकत्रित एअरफोर्स आहे. राजस्थानमध्ये जैसलमेर नावाचं ठिकाण आहे, तिथं हा युद्ध सराव झालेला आहे. नंतर पूर्वी आकाश नावाचा युद्ध सराव आहे, जिथं भारतीय हवाई दलानं ईशान्येकडील राज्यात हा युद्ध सराव केला. सो पूर्वी आकाश, आकाशवर्ण तुम्हाला लक्षात येत असेल की हवाई दलाचा युद्ध सराव आहे. पूर्वीवर्ण तुम्हाला लक्षात आलं असेल की हा ईशान्येकडच्या राज्यामध्ये असेल. ओके, सो ईशान्येकडच्या राज्यामध्ये भारतीय हवाई दलानं आयोजित केलेला युद्ध सराव, त्याचं नाव आहे पूर्वी आकाश. ओके, येस. नंतर आपले पंतप्रधान जे आहेत ते सर्वव्यापी आहेत, सगळ्या ठिकाणी त्यांचा मुक्त वावर त्या ठिकाणी असतो. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी असं आणखीन एक क्षेत्र जे त्यांच्यापासून दूर होतं त्याच्यामध्ये त्यांनी आता महारत हासिल केलेली आहे आणि ते आहे ते म्हणजे I N S sorry पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तेजस नावाच्या विमानातून त्या ठिकाणी हवाई सफर त्या ठिकाणी केलेली आहे. तेजस नावाचं जे काही भारतीय बनावटीचं हलकं लढाऊ जातीचं विमान आहे त्याच्यामधून एक फेरफटका त्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांनी मारलेला आहे. सो बंगळुरू इथं हवाई दलाचं जे काही विमानतळ आहे तिथून त्यांनी त्या ठिकाणी टेक ऑफ आणि लँडिंग त्या ठिकाणी केलेलं आहे. अशा प्रकारे तेजस नावाच्या किंवा कोणत्याही लढाऊ विमानातून उड्डाण करणारे ते पहिले पंतप्रधान त्या ठिकाणी आहे. त्याच्या अगोदर प्रतिभाताई पाटील असतील, आपल्या द्रौपदी मुर्मू असतील, राजनाथ सिंग असतील, अशा काही राजकीय नेत्यांनी त्या ठिकाणी अशा प्रकारे तेजस किंवा लढाऊ विमानातून हवाई सफर केलेली आहे. परंतु पहिल्यांदाच भारताच्या पंतप्रधानांनी अशा प्रकारे तेजसमधून किंवा कुठल्याही लढाई विमानातून त्या ठिकाणी पहिल्यांदाच हवाई सफर केलेली आहे. तेजस काय आहे तर ह्याचं नामकरण अटल बिहारी वाजपेयी यांनी केलेलं आहे, जे देशाचे माजी पंतप्रधान होते. तेजस हे एक एल सी ए आहे, लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट आहे, म्हणजे हलकं लढाऊ जातीचं विमान त्या ठिकाणी आहे. ओके, दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्याची डिझाईन आणि डेव्हलपमेंट जे आहे ते एरोनॉटिक्स डेव्हलपमेंट एजन्सीनं केलेलं आहे आणि याचं उत्पादन जे आहे याचं उत्पादन त्या ठिकाणी एच ए एलकडून केलं जातं. एच ए एल म्हणजे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड. लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो की तेजसचं उत्पादन कुठं केलं जातं किंवा कोणत्या कंपनीकडून केलं जातं. सो हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड, ह्या हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडचा महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये ओझर येथं प्रकल्प आहे, तिथं देखील या तेजसची निर्मिती होते. सो प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की तेजस नावाचं जे काही एल सी ए आहे, लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट, त्याची निर्मिती महाराष्ट्रामध्ये कुठं होते? तर महाराष्ट्रामध्ये ओझर नावाचं ठिकाण आहे नाशिकमध्ये, तिथं देखील त्याचा प्रकल्प त्या ठिकाणी आहे. सर्व प्रकारच्या हवामानामध्ये कार्य करण्यास सक्षम आहे. हे एक टू सीटर हवाई जातीचं विमान त्या ठिकाणी आहे. याचा उपयोग बेसिकली ट्रेनिंग आणि आवश्यकतेनुसार लढाऊ विमान त्या ठिकाणी करता येऊ शकतो. सो बेसिकली जे काही आपले फायटर पायलट्स आहेत त्या फायटर पायलट्सला ट्रेनिंग देणं असेल किंवा त्यांना त्या ठिकाणी ॲज अ युद्धामध्ये लढाऊ म्हणून त्याचा वापर केला जाऊ शकतो. सध्या विमान या विमानांचे दोन स्क्वॉड्रन त्या ठिकाणी आहेत. स्क्वॉड्रन म्हणजे काय, एक ताफा त्या ठिकाणी असतो. सो एका स्क्वॉड्रनमध्ये काही विमानं त्या ठिकाणी असतात. ओके, सो ह्या तेजस विमानाचे दोन स्क्वॉड्रन त्या ठिकाणी या ठिकाणी भारताच्या हवाई दलात त्या ठिकाणी आहे. स्क्वॉड्रनला विशिष्ट नाव असतात. फ्लाइंग डॅगर्स नावाचं स्क्वॉड्रन आहे जे फोर्टी फाय नंबरचं आहे आणि फ्लाइंग बुलेट्स नावाचं स्क्वॉड्रन आहे जे स्क्वॉड्रन एटीन आहे. सो ह्या स्क्वॉड्रनमध्ये त्या ठिकाणी तेजस विमानांचा त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. नंतर I N S Amini नावाचं एक पाणबुडी विरोधी जहाज जे आहे त्या ठिकाणी अनावरण करण्यात आलेलं आहे. सो भारतीय नौदलानं अनावरण केलेलं चौथं पाणबुडी विरोधी उथळ पाण्यातील जहाज, anti submarine warfare shallow watercraft, म्हणजे जे काही वरच्यावर जे काही पाणबुड्या फिरत असतात आणि ज्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी देशाला थ्रेट्स असतात. सो देशातलं हे I N S Amini जे आहे ते पाणबिरोडी पाणबुडी विरोधी त्या ठिकाणी हे एक जहाज आहे. अमिनी हे लक्षद्वीप जे आहे त्या लक्षद्वीपमधलं एक बेट आहे, त्याच्यावरून त्याचं नामकरण त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. जी आर एस ई म्हणजेच Garden Reach Ship Builders and Engineers जी कोलकातामधली पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग आहे त्यांच्याकडून त्याचं उत्पादन केलेलं आहे. मी तुम्हाला सांगितलं तसं की हे चौथं पाणबुडी विरोधी जहाज त्या ठिकाणी आहे. याच्या अगोदर I N S Arnala असेल, एंड्रोथ असेल आणि अंजदीप असेल, अशी काही पाणबुडी विरोधी जी काही उथळ पाण्यातील जहाज आहे ती सहभागी त्या ठिकाणी झाली होती. हे चौथं त्या ठिकाणी आहे. ओके, येस. नंतर आपण संक्षिप्त घडामोडी त्या ठिकाणी बघूयात. देशातील भारतीय लष्करासाठीचा पहिला उभा पवन बोगदा, व्हर्टिकल विंड टनेल कुठं उभा करण्यात आलेला आहे? हिमाचल प्रदेशमध्ये, जिथं सशस्त्र दलातील कर्मचारी जे आहेत त्यांचं लढाऊ कौशल्य वाढवलं जाणार आहे. सो बेसिकली असा एक विंड टनेल आहे उभा, जिथं एअर स्ट्राईक जेव्हा होईल किंवा जे काही आपले विविध फोर्सेसमधले जे काही आपले सैनिक आहेत त्यांना त्या ठिकाणी ट्रेनिंग दिलं जाण्यासाठी हा देशातील पहिला उभा पवन बोगदा त्या ठिकाणी आहे. कुठं आहे? हिमाचल प्रदेशमध्ये उभा करण्यात आलेला आहे. नंतर I N S Imphal आपण बघितलं की विशाखापट्टणम श्रेणीतील ही एक स्टेल्थ गायडेड मिसाईल डिस्ट्रॉयर आहे, तर त्याच्यावरून ब्राह्मोस क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेण्यात आलेली आहे. नंतर इंडिया मॅन्युफॅक्चरिंग शो जो आहे त्याचं उद्घाटन बेंगळुरूमध्ये करण्यात आलं राजनाथ सिंग यांच्या हस्ते. नंतर काही देशांनी विविध क्षेपणास्त्रांची चाचणी घेतलेली आहे. मिनिटमॅन नावाचं क्षेपणास्त्र आहे ज्याची चाचणी अमेरिकेने घेतलेलं आहे. R C M fifty six Bulava नावाचं एक क्षेपणास्त्र आहे ज्याची चाचणी रशियाने घेतलेली आहे. M fifty one point three याची चाचणी फ्रान्सने घेतलेली आहे. त्याचे पहिले दोन महत्त्वाचे आहेत, मिनिटमॅन आणि बुलावा. मिनिटमॅन आहे अमेरिकेचं आणि बुलावा आहे रशियाचं. नंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ती एक प्रेसिडेंट कलर सन्मान देण्यात आलेला आहे. जे काही आर्मीतले बटालियन्स आहेत, नौदलातली जहाजं आहेत किंवा काही संबंधित संस्था आहेत त्यांना त्या ठिकाणी अशा प्रकारे प्रेसिडेंट कलर त्या ठिकाणी दिला जातो. यावर्षी स्वतः राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पुण्यातलं जे काही आर्म फोर्स मेडिकल कॉलेज आहे त्यांना असा प्रेसिडेंट कलर देण्यात आलेला आहे. त्याला आपण सशस्त्र सेना वैद्यकीय महाविद्यालय असं देखील त्या ठिकाणी म्हणू शकतो. ओके, नंतर D Y D R D ओनं हवाई हल्ल्यासाठी किंवा हवाई दलासाठी विकसित केलेली लांब पल्ल्याची त्या ठिकाणी संरक्षण प्रणाली, त्याचं नाव आहे प्रोजेक्ट कुशा. जसं आपण एस फोर हंड्रेड नावाची प्रणाली रशियाकडून घेतलेली आहे, तशीच आपण आपली लेवलची एक बनवतो, त्याचं नाव आहे प्रोजेक्ट कुशा. नंतर भारताच्या संरक्षण उत्पादनामध्ये शंभर टक्के F D I, F D I म्हणजे फॉरेन डिरेक्ट इन्व्हेस्टमेंट मिळवणारी पहिली विदेशी कंपनी, पहिली विदेशी कंपनी जी भारतामध्ये शंभर टक्के एफ डी आय करणार आहे तिचं नाव आहे साब. स्वीडनमधली साब नावाची कंपनी आहे जी शोल्डर फायर्ड रॉकेटचं उत्पादन करणार आहे. ओके, म्हणजे खांद्यावरून मारा करण्याची क्षमता असलेली जे काही रॉकेट्स जे टेक्नॉलॉजी आहे त्याला शोल्डर फायर रॉकेट्स त्या ठिकाणी म्हणतात. बऱ्याच चित्रपटांमध्ये वगैरे तुम्ही बघितलं असेल, एखादा लष्करी अधिकारी असतो जो खांद्यावरती एक मशीन घेतो आणि त्याच्यावरती रॉकेट टाकून ते खांद्यावरून त्या ठिकाणी डागले जातात. सो अशी कंपनी जी शंभर टक्के उत्पादन स्वतःच्याच माध्यमातून करणार त्या ठिकाणी आहे, जिथे गव्हर्नमेंट मदत करणार नाहीये. सो शंभर टक्के एफ डी आय मिळवणारी पहिली विदेशी कंपनी, तिचं नाव त्या ठिकाणी आहे साब, जी स्वीडनची आहे. नंतर चाणक्य संरक्षण संवाद आपण त्याला म्हणतो, तो नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. तिन्ही सेना दलातील जे काही सर्व महिला आहेत त्यांना एकसारखीच मॅटर्नल लीव्ह किंवा प्रसूती रजा दिली जाणार आहे. एकशे ऐंशी दिवस सगळ्यांना असेल. पूर्वी त्याच्यामध्ये थोडं डिफरन्शिएशन असायचं, आता सर्व सेना दलातील महिलांना एकसारखीच रजा असेल वन एटी दिवस. नंतर जम्मू काश्मीरमध्ये जामिनावर सुटलेले आणि दहशतवाद्यांशी संबंध असलेले जे काही आरोपी आहेत त्यांचा मागोवा घेण्यासाठी एक उपकरण विकसित करण्यात आलेलं आहे, त्याचं नाव आहे जी पी एस अँकलेट, ज्याच्या माध्यमातून त्यांच्या पायाच्या अँकलेटला त्या ठिकाणी अशा प्रकारे एक जी पी एस इन्स्ट्रुमेंट लावलं जाईल, ज्याच्या माध्यमातून त्यांच्यावर ट्रॅक त्या ठिकाणी ठेवला जाणार आहे. नंतर देशातील पहिलं नौदल शौर्य संग्रहालय लखनौमध्ये उभारलं जाते. लखनौ हे उत्तर प्रदेशमध्ये त्या ठिकाणी आहे, जिथं त्या ठिकाणी नौदलाच्या संदर्भात जी जी जहाजं असतील, जे काही इन्स्ट्रुमेंट्स वगैरे वापरले जात असतील नौदलाच्या संदर्भात, त्याचं प्रश संग्रहालय त्या ठिकाणी असेल. नंतर इग्ला, इग्ला नावाची एक hand held anti aircraft missile आहे, त्याच्यासाठी भारतानं रशियासोबत त्या ठिकाणी करार केलेला आहे. सो एग्ला एस एवढं चांगलं लक्षात ठेवा, hand held anti aircraft missile म्हणजे थोडक्यात काय, तर मगाशी जसं आपण बघितलं शोल्डरवरती ठेवून आपण जसं रॉकेटचा मारा करतो तसं अगदी हातात एक इन्स्ट्रुमेंट असेल ज्याच्या माध्यमातून जर त्या ठिकाणी एखादं शत्रू राष्ट्राचं विमान त्या ठिकाणी तुमच्या देश ठिकाणी प्रवेश करत असेल तर त्यांनी त्याला अशा वेळेला तुम्ही जे काही हातातलं उपकरण आहे त्याच्या माध्यमातून मिसाईल त्या ठिकाणी डागू शकता. सो इग्ला असं त्याचं नाव आहे. रशियाला सोबत करार केलेला आहे. हवाई दलात एअर मार्शल पदावर नियुक्त होणाऱ्या दुसऱ्या महिला, त्यांचं नाव आहे साधना सक्सेना नायर. ॲरो नावाची हवाई संरक्षण प्रणाली इस्रायलची आहे. जशी एस फोर हंड्रेड रशियाची आहे तशी ॲरो नावाची प्रणाली इस्रायलची आहे. नंतर भारताला हार्मिस नाईन हंड्रेड नावाचे ड्रोन्स आहे, त्याचा पुरवठा इस्रायल देशाकडून त्या ठिकाणी केला जाणार आहे. नंतर भारतीय सैन्य दलातून दोन हजार सत्तावीस मधून काही हेलिकॉप्टर निवृत्त होणार आहेत, त्यांचं नाव आहे चीता आणि चेतक. लक्षात ठेवायचं ही काय आहेत तर हेलिकॉप्टर आहेत आणि भविष्यात दोन हजार सत्तावीस मध्ये ही हेलिकॉप्टर भारताच्या सैन्य दलातून त्या ठिकाणी निवृत्त त्या ठिकाणी होणार आहे. ओके, येस. सो नेहमीप्रमाणे आपण एकदा क्विक रिव्हिजन करूयात, बघूयात आपण काय काय महत्त्वाच्या गोष्टी त्या ठिकाणी शिकलेलो आहेत. पहिली आपण गोष्ट बघितली I N S Surat. Visakhapatnam श्रेणीतील ही एक चौथी आणि शेवटची स्टेल्थ गायडेड मिसाईल डिस्ट्रॉयर आहे. भूपेंद्र पटेल यांनी त्याचं अनावरण त्या ठिकाणी केलेलं आहे. प्रोजेक्ट पंधरा बीच्या अंतर्गत माझगाव डॉक लिमिटेडनं त्याचं त्या ठिकाणी उत्पादन केलेलं आहे. गुजरात शहरातील नावावरून नामकरण करण्यात आलेली ही पहिलीच युद्धनौका आहे. याच्या अगोदर विशाखापट्टणम श्रेणीतल्या विशाखापट्टणम, मुर्मुगाव आणि इम्फाळ ह्या स्टेल्थ गायडेड मिसाईल डिस्ट्रॉयर भारतीय नौदलात सहभागी झालेल्या होत्या. नंतर प्रलय नावाचं क्षेपणास्त्र आहे, त्याची यशस्वी चाचणी अब्दुल कलाम बेटावरती करण्यात आलेली आहे. जमिनीवरून जमिनीवर मारा करणारं लघु पल्ल्याचं क्षेपणास्त्र आहे. दीडशे ते पाचशे किलोमीटर क्षमता आहे. पाचशे ते हजार किलोपर्यंत ते वॉरहेड्स कॅरी करू शकतं. एस फोर हंड्रेड ही आपण रशियाकडून खरेदी केलेली हवाई संरक्षण प्रणाली आहे. त्याला आपण सुदर्शन असं नाव दिलेलं आहे. सुदर्शन हे श्रीकृष्णाचे एक शस्त्र त्या ठिकाणी आहे. पस्तीस हजार कोटी रुपये त्याची खरेदी किंमत त्या ठिकाणी आहे. नंतर मधमाशांची पोळी रोखणार गुन्हे, व्हायब्रंट विलेज प्रोग्राम अंतर्गत बी एस एफने एक प्रोग्राम राबवलेला आहे, जिथं आयुष मंत्रालयाचं सहकार्य आहे. सीमेवर जे काही सोने, चांदी, अंमली पदार्थांची तस्करी होते आणि इतर काही गुन्हे आहेत ते गुन्हे रोखण्यासाठी अशा प्रकारचा हा उपक्रम आहे, जिथं सीमेवर काही चौक्या बसवल्या जातील आणि त्याच्यावर मधमाशांची पोळी असतील. आणि हा उपक्रम आहे नादिया जिल्ह्यामध्ये जो एक सीमावर्ती भाग आहे भारत बांगलादेश सीमेवरती, त्या ठिकाणी इथं तुळस, एकांगी, सातमुळी, अश्वगंधा, कोरफड, मोहरीची लागवड केली जाईल, ज्याच्या माध्यमातून जर एखाद्या वेळा तस्करांनी कुंपण तोडण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर मधमाशांकडून हल्ला केला जाईल. आणि याच्या माध्यमातून दोन गोष्टी होतील, एक तर सीमा सुरक्षा पण होईल आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट स्थानिकांना मधुमक्षिका पालन करण्यासाठी त्या ठिकाणी प्रमोट केलं जाईल. नंतर मित्रशक्ती नावाचा युद्ध सराव भारत श्रीलंका, वज्रप्रहार भारत अमेरिका, सूर्यकिरण भारत नेपाळ, काजिंद भारत कझाकिस्तान, बंगोसागर भारत बांगलादेश, ऑस्ट्रा हिंद भारत ऑस्ट्रेलिया. नंतर भारत आणि युरोपियन युनियनमधला पहिला संयुक्त नौदल सराव गिनीच्या आखात, सी गार्डियन थ्री चीन आणि पाकिस्तानमधला युद्ध सराव, त्रिशक्ती प्रहार भारताच्या तिन्ही सेना दलांचा एकत्रित सराव, पूर्वी आकाश पूर्वीवरून लक्षात ठेवा, ईशान्य आकाशवरून लक्षात ठेवा, हवाई दल. ओके, नेक्स्ट, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हवाई सफर केलेले आहे तेजस विमानातून बेंगळुरू इथून. अशा प्रकारे लढाऊ विमानातून उड्डाण करणारे ते पहिलेच पंतप्रधान आहेत. तेजस हे एक लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट आहे, ज्याला अटल बिहारी वाजपेयी यांनी तेजस असं त्या ठिकाणी नाव दिलेलं होतं. एच एल कडून उत्पादन केलं जातं. महाराष्ट्रामध्ये ओझरमध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये जो काही एच एलचा प्रकल्प आहे तिथं देखील तेजस विमानांचं उत्पादन केलं जातं. सर्व प्रकारच्या हवामानात कार्य करण्यास सक्षम आहे. टू सीटर आहे. प्रशिक्षण आणि गरजेनुसार लढाऊ विमान त्याचा वापर केला जातो. सध्याला हवाई दलामध्ये दोन स्क्वॉड्रन त्या ठिकाणी आहेत, फ्लाइंग डॅगर्स आणि flying bullets. I N S Amini हे एक anti submarine warfare shallow water aircraft आहे. लक्षद्वीपमधील अमिनी नावाचं बेट आहे, त्याच्यावरून त्याचं नामकरण त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. याच्या अगोदर अर्नाळा, एंड्रोथ आणि अंजदीप ही पाणबुडी विरोधी उथळ पाण्यातील जहाजी भारतीय नौदलात सहभागी झाली होती. जी आर सीकडून त्याची बांधणी त्या ठिकाणी केलेली आहे. नंतर ही भारतीय लष्कराचा पहिला उभा पवन बोगदा जो आहे तो हिमाचल प्रदेशमध्ये उभारण्यात आलेला आहे. I N S Imphal या युद्धनौकेवरून ब्राह्मोसची चाचणी घेण्यात आलेली आहे. मिनिटमॅनची चाचणी घेतली आहे अमेरिकेनं. R S C M R S M fifty six बुलावाची चाचणी घेतली आहे रशियानं. द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते ए एफ एम सीला प्रेसिडेंट कलर सन्मान देण्यात आलेला आहे. प्रोजेक्ट कुशा ही डी आर डी ओनं हवाई दलासाठी विकसित केलेली लांब पल्ल्याची हवाई संरक्षण प्रणाली आहे. भारताच्या संरक्षण उत्पादनामध्ये शंभर टक्के एफ डी I मिळवणारी पहिली विदेशी कंपनी आहे साब. शोल्डर फायर रॉकेटचं उत्पादन या कंपनीकडून केलं जाणार आहे. तिन्ही सेना दलामधील सर्व महिलांना सारखीच प्रसूती रजा असणार आहे, एकशे ऐंशी दिवस. जम्मू काश्मीरमध्ये जे काही जामिनावर सुटलेले आणि दहशतवाद्यांशी संबंध असलेले जे काही आरोपी आहेत त्यांचा मागोवा किंवा ट्रॅक ठेवण्यासाठी त्यांच्यावर जी पी एस अँकलेट लावण्यात येणार आहेत. इग्ला एस ही जी काही hand held anti aircraft missile प्रणाली आहे त्याच्यासाठी भारतानं रशियासोबत करार केलेला आहे. देशातलं पहिलं नौदल श शौर्य संग्रहालय लखनौमध्ये उभारलं जात आहे. नंतर हवाई दलात एअर मार्शल पदावर नियुक्त होणाऱ्या दुसऱ्या महिला त्या ठिकाणी आहेत साधना सक्सेना नायर. ॲरो ही इस्रायलची हवाई सुरक्षा प्रणाली आहे. हार्मिस नाईन हंड्रेड ड्रोनचा पुरवठा भारताला इस्रायलकडून त्या ठिकाणी केला जाणार आहे. आणि दोन हजार सत्तावीसमध्ये भारताच्या सैन्य दलातून चित्ता आणि चेतक नावाची हेलिकॉप्टर त्या ठिकाणी निवृत्त त्या ठिकाणी होणार आहे. ओके, सो आजच्यासाठी आपण इथंच थांबतोय मित्रांनो. परत भेटूयात नवीन चालू घडामोडी आणि नवीन संकल्पना असेल. तोपर्यंत धन्यवाद.